वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृष्ट दर्जाचं काम केलं होतं. दर्जेच नाही यांना, यांना फक्त खुर्च्या पाहिजेत. आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असेलच ना, त्याला नेता फेता असणारच आहे त्यात. आता एखादा ते बरबाडलेला विचाराचा एखादा, त्याला खूप खायची सवय हे असणारच. यांना काय नाही, महाराजे नाही, दैवत नाही, हे काही बघत नाहीत. फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत. यांना ना जेलात उचलून टाकलं पाहिजे, सगळ्या यांना ठेवलं नाही पाहिजे. आणि ते मी तुम्हाला प्रत्येकालाच सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं, मला वाटतं यात काय सुद्धा राजकारण करून काय उपयोग नाही. जरी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं असतं, त्यांनी उद्घाटन केलं गेले, त्यांचं काय चूक नसावी याच्यात. कारण काम करणारे हे इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असन, कोणतरी नेता असन किंवा सरकार असन, त्यावरती प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं, सोडलंच नाही पाहिजे.
आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये, माझ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये. त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं दोनही जणांनी, दोघांनी देखील एकाच मुद्द्यावर आपलं एकमत झाल्याचं पाहायला मिळालं. तर मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बद्दलची ही बातमी होती. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच मुद्द्यानंतर आता Manoj Jarange पाटील आणि लक्ष्मण हाके या दोघांचं देखील एकमत झालेलं आहे. तर काय आहे हे प्रकरण ते थोडक्यात जाणून घेऊयात. गंजलेल्या नट बोल्टामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असं सांगितलं जात आहे आणि या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल देखील झालेला आहे. पुतळ्याच्या दुरावस्थेबाबत स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी यापूर्वी चिंता व्यक्त केली होती. सार्वजनिक बांधकामाच्या मालवण विभागाच्या सहाय्यक अभियंत्याने 20 ऑगस्ट रोजी दिलेल्या इशाऱ्यावर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली नव्हती. शिवाजी महाराज यांचं आरमार कौशल्य आणि एकूणच कार्याचा गौरव करण्यासाठी गेल्या वर्षी नौदल दिनाचं औचित्य साधून पूर्णाकृती पुतळा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला होता. 15 फूट उंचीचा चबुतरा आणि 28 फूट उंच शिवरायांचा पुतळा अशी येथील अतिशय दिमाखात रचना केलेली होती. पुतळा गेली 8 महिन्यांपर्यंत पर्यटकांचं तसेच शिवप्रेमींचं आकर्षण बनलेला होता. मात्र सोमवारी दुपारी अचानक तो कोसळल्याने सर्वांनाच धक्का बसला. दरम्यान या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टदार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या अनेक कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. भ्रष्टाचार, फसवणूक, सार्वजनिक सुरक्षा धोक्यात आणणं इत्यादी कलमांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके या दोघांचं देखील एकमत झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. या दोघांनी देखील अशा पद्धतीची बाब होणं हे निश्चितच छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत अशा पद्धतीची गोष्ट होणं हे योग्य नाही आणि दोषींवरती कारवाई व्हावी यासाठी देखील त्यांनी आता पुढे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. तर छत्रपती शिवरायांचा पुतळा जो आहे तो मालवणमध्ये कोसळला आणि या प्रकरणी या दोनही समाजातील प्रमुख नेत्यांनी आपला रोष या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि या पद्धतीने त्यांनी या पुतळ्याच्या कामामध्ये ज्यांनी दिरंगाई केली आहे त्यांच्यावरती कठोर शासन व्हायला पाहिजे अशी देखील मागणी या वेळेस केलेली आहे.